नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 15/11/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असं धनामितीचं मार्केट नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे LIVE स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील आपण प्रथमदर्शनी पाहणी केली असता आज देखील आपल्याला धनामिती शापूची आवक फार मोठ्या प्रमाणात नारायणगाव मार्केटमध्ये आलेली पाहायला भेटत आहे. अशाच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व व्ह्युअरचे सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे.
2500, 2500, 11, 2600, 26 11, 51, 60 रुपये, 2700, 11, 2800, 11, 11, 3 R 1, 3 R 1, 3 Amol Kanade, 3 R 1, 3 R 1, 3 Amol Kanade.
अशोक आहे ना? 3001 रुपये भेट झाली अशोका कोथिंबीर.
दोन एकच चिठ्ठी हा.
ही पण 3001 रुपये भेट झाली अशोका कोथिंबीर.
1111, 1200, 12 11, 1300, 1300 काय रे?
1301 रुपये भेट झाली अशोका कोथिंबीर, 1301.
हे का बरं हे? 2200 11, 24, 2500 11, 2600 11, 2700 11, 2800 11, 2900 11, 3 R 1, 3 11, 3100, 2100, 1 11, 11 51, 51, 3200, 32 11, 51, 3300, 33 11, 11 51, 3400, 3400, 3400, 14 11, 11, 14 11 बाबू कोकणे दादू, 14 11 बाबू दादू, 14 11
Ashoka कोथिंबीर अशोका कोथिंबीर 3411 रुपये भेट झाली अशोका कोथिंबीर.
पती बाबू दादू, या हा एफ बाबू दादू, एफ करायचं ही बाबू दादू, हे 35 किती? 35 11,
अशोका कोथिंबीर 3511 रुपये भेट झाली, 3511.
1200 11, 1300 11, 1500, 11, 51, 1600, 1600, 16 एवढे
1600 एवढे.
1600 11, 1800 11, 2 आरे 2 11, 11 51, 2100, 11, 51, 60 रुपये, 2200, 2200, 2200 काय रे?
1601 रुपये भेट झाली अशोका कोथिंबीर. अशोका कोथिंबीर परत
2200 काय रे?
2201 रुपये भेट झाली अशोका कोथिंबीर.
माझा दुरी रे.
अशोका कोथिंबीर 2201 रुपये भेट झाली, 2201 अशोका कोथिंबीर.
15, 2200 बाबू.
तिकडे घेतले ते चार घ्या तुम्ही. 11, 1900, 11, 51, 51,
शेकडा 15 लिविन होती.
1911 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
किती झाली?
शेकडा 15, 2951 हर्षल.
2951 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
2800. अरे घे ना आता. माझा आहे ना.
अशोका कोथिंबीर.
2600, 26 11, 51, 26 51, 26 51, 26 51 इकडे.
2651 रुपये बीट झाली.
बाबू जाधव हा,
2651 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर. चला चला चला.
समीम भाई.
लय
शेकडा 15.
गावठी कोथिंबीर.
एक हजार एक 11, 1101, 11 51, 1201, 1201, 1211, 51, 12 51, 12 60, 12 60, 12 60. अमोल गांडे.
1260 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर. पुन्हा गावठी कोथिंबीर.
1001, 11, 1101, 11, 51, 1201, 1201, 12 11, 51, 12 51, 12 60, 1301, 1301, केरवळे.
1301 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
11, 1700, 1700, 11, 1800, 11, 1900, 11, 2 1, 11, 2100, 2100, 2151 क्रॉस.
2101 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर. चला चला मामा पुढे.
1900, 11, 2 1, 2 1, 2 11, 51, 2 51, 2 51. इकडे राजू गायकवाड, 2 51, राजू गायकवाड.
2051 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
11, 1400, 11, 1500, 11, 1600, 11, 16 11, 51, 1700, 14.
गावठी कोथिंबीर. 1701 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
51, 60 रुपये, 1800, 18 11, 51, 18 60, 1900, 1900, माऊली.
गावठी कोथिंबीर. 1901 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
ए सगळे विसरे.
अशोका कोथिंबीर.
2200, 11, 2400, 11, 2500, 11, 3 1, 3 1, मग किती? 2600, 2600, 11, 2700, 11, 2800, 11, 1900, 11, 11, 3 1, 3 1, 3 1, 3 1,
अशोक कोथिंबीर. 3001 रुपये बीट झाला अशोका कोथिंबीर.
3 1, 3 1, जगताप, 3 जगताप कर. हा, एक अमोल गांधी, एक जगताप.
अशोका कोथिंबीर 3001 रुपये बीट झाली.
शेकडा 20 झाली हो.
सांगा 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 ना. शेकडा 20 झाली. सांगायचं त्याला काय.
11 2400, 11 2400, 24 11, 2500, 2500 बाबू कोकणे, 2500, 11, 51,
अशोका कोथिंबीर 2501 रुपये बीट झाली. 2501 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
24 11, 51, 24 51 बाबू दादा कोकणे, 26 51 बाबू कोकणे.
2651 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
काय करते? 2 8 1 11, 15, 2100, 11, 2200, 11, 2300, 11, 2400, 11, 2500, 11, 2600, 2600, 26 11, 11, 51, 2700, 2700 बारकू.
गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर. 2701 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर. 2701 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
1500, 11, 1600, 1600, 1600, 1600 लवकर ये. 23 11, 51, 23 60, 23 60, 23 60,
त्याला म्हणायचं.
अशोका कोथिंबीर
23 तुमकर 2360.
हो शेठ.
2360 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
51, 60, 60, 60,
अशोका कोथिंबीर 2260 रुपये बीट झाली.
1200, 1200, 1200, 11, 11,
अशोका कोथिंबीर 1211 रुपये बीट झाली. हलका माल होता थोडा.
1211, 51, 1300, 11, 1400, 11, 1500, 11, 11, 11,
अशोका कोथिंबीर
धान्यांना भरपूर बाजार डाऊन झालेत.
11, बारको.
1511 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर. शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओमध्ये मेथीचे बाजारभाव दाखवलेले नाही आहेत, कारण आवक आज मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आपण मेथीचे बाजारभाव दाखवू शकलो नाही. पण आपण माहिती घेतली असता मेथीचे बाजारभाव चांगलीच चांगली मेथी 2000 रुपयापासून 3100 रुपयापर्यंत झालेली आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, एक विनंती आहे, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चला तर जाऊया.